हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाची शेव. थोडी वेगळ्या पद्धतीची आहे, कमी प्रमाण कमी साहित्यात कमी वेळेत होणारी आणि छोट्या छोट्या भुकेसाठी आपल्याला उपयोगी पडणारी शेव आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे दीड कप ज्वारीचं पीठ, यामध्ये अर्धा चम्मच हळद, चवीनुसार तिखट. तुम्हाला तिखट हवं असेल तर प्रमाण वाढवू शकता. मी एक चम्मच तिखट घातलेलं आहे. अर्धा चम्मच धने पावडर, चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपण ही चविष्ट शेव बनवणार आहोत. यामध्ये मी वेगळ्या कुठल्याही प्रकारचे मसाले वापरलेले नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा गोळा बनवून घेऊया. ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे खाण्याला सुद्धा पौष्टिक आहे. तुम्ही लहान मुलांना म्हणजे जे खात असतील तर त्यांना सुद्धा ही शेव बनवून देऊ शकता. बघा, अशा पद्धतीचा मी गोळा बनवला आहे. त्यानंतर एका साईडला आपण तेल गरम करायला ठेवूया. तर कढईमध्ये तेल हे कमी प्रमाणातच टाकावं, कारण आपल्याला शेव तळायची आहे, तर शेव बुडेल इतपतच तेल वापरायचं आहे. तेल हे हाय फ्लेमला व्यवस्थित गरम करून घ्यावं. त्यानंतर एका सोऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता मी मोठ्या छिद्राची चकती घेतलेली आहे, तुम्ही बारीकसुद्धा घेऊ शकता. यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवावी जोपर्यंत आपली शेव पूर्ण पिळून होत नाही. व्यवस्थित शेव अशी पिळून झालेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करावी, म्हणजे शेव आपली छान कुरकुरीत होते. तर तुम्हाला वरती दिसू शकतात बुडबुडे. तर हे बुडबुडे जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत शेव पलटवायला जायचं नाही, शेव तुटायची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. त्यानंतरच मी ही शेव पलटवून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ही शेव तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी गोल्डन ब्राऊन शेव तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सगळी शेव जी आहे ती बनवून घेऊ शकता आणि त्यानंतर ही शेव हवाबंद डब्यामध्ये सात ते आठ दिवस व्यवस्थित स्टोअर करून खाऊ शकता. मुलांना चार वाजताच्या वेळेला भूक लागते तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही ही शेव देऊ शकता. ही शेव ज्वारीच्या पिठाची आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे ही शेव तुम्ही नक्कीच करून बघा. रेसिपी खूप सोपी आहे, कमी साहित्य आहे, कमी वेळेत मस्त असा स्नॅक्स आपला तयार होतोय. तर तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तर कुरकुरीत शेव आपली तयार आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.